अरे खरं खोट काहीच कळना, घ्या की गुरुचा विचार, घ्या की संताचा विचार. अविद्येचा सोडून संग, होऊ आनंद नामी दंग, होऊ आनंद नामी दंग, धर मार्ग सत्याचा, धरा मार्ग सत्याचा. अरे तुम्ही तर शहाणे पंडित दिसता, उग का खुटी चिमणी होऊन बसता, उग का खाली मान घालून बसता. सांगली पाटलानं, पाटला पदाची खांडणी आणि पाटलाचं बोलणं तंतोतंत आहे आपलं. चित्रगुप्त काटा दप्तर खांद्यावर, असं खांद्यावर चित्रगुप्त नावाची दैवता एवढी आटोकाट माप धरते. पाप आणि पुण्य याचं माप करीत असताना महाराज असा काटा तंतोतंत धरते. हे पदाची खांडणी, पाटलाचं बोलणं. पाटलानं सांगलं आनंद संप्रदायात नाही, वारकऱ्याचे सुद्धा थर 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 कापतात मला पाटला. परी ते तुमचं मांडी थापते कॅलनच्या पाल्यावर नाही, कॅलनच्या पाल्यावर. ते कुणीकडे फुटते आणि कुणीकडे जाते, कुणीकडे खचते. तसं कॅलनच्या पाण्यावर राहून हो माणसानं बोरच्या पाण्यावर राहावं, मला 3 आणि 3 व्हावं, पण सदा नदा व्हावं महाराज. म्हणून हा कवी करता काय म्हणतो, तुम्ही तर शहाणे पंडित दिसता, उगा का खुटी चिमणी होऊन बसता, उगा का खाली मान घालून बसता. अरे करार केला येता येता, आणि कधीच विसरला भगवंता, कधीच विसरला भगवंता. मूत्रपिंडाची बहुयातना जीव करीत. मातेच्या उदरामध्ये असताना महाराज या जीवाला बरंच काही सहन करावं लागलं. बरंच काही घाण या तोंडात जाताना देवाला त्यावेळेस नमन केलं की देवा मला इथून बाहेर काढ, बाहेर आल्यावर तुझंच भजन म्हणतो म्हणलंय. परंतु बाहेर आल्या आल्या कलीचं वारं लागलं आणि कवा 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 म्हणायला सुरू केलं.
ओ
ज्यावेळेस मातेच्या उदरात असताना देवाची आठवण आली, म्हणून एका ठिकाणी महाराज सांगतात देवाचं ध्यान कवा येते माणसाला. संसार सागर दुस्तार भ्रांती माया पुर कैसा उतरो मी पार, चिंता पडली पार देवा तू ये मा. त्यावेळेस घरी याचा अधिकार संपला की त्यावेळेस म्हणते महाराज, आणि ज्यावेळेस याचा घरी फुल अधिकार राहते त्यावेळेस म्हणा की दिगंबर पाटील चला हो कीर्तनाला म्हणा, येतो तो हो संजयाचं पोरग माझ्याशिवाय झोपच ना, आणि उद्या तू खपल्यानं कुठं झोपायला म्हणालो. माझं माझं सगळंच कबाड वज होऊन गेले, कोणीच नाही कोणाचं. पाटलानं सांगून गेले, पाटलानं आता यायच्या 7 सिद्धांतापैकी कोण्या सिद्धांतातलं प्रमाण होईल की ते मला आता पुढल्या पर्यंत सांगतील. नाही रे नाही कुणाचे कोणी, बहीण कुणाची भाऊ कुणाचा सगळे सोयरे, काहीतरी प्रमाण दिलं. त्या आता आपल्या संप्रदायाच्या 7 सिद्धांतापैकी प्रमाण राहा होते. म्हणजे आम्हाला आनंद वाटते की मला पाटलाचं खरंच काय भजन काय जोड पाटलाचा. अहो मी या कलियुगातल्या माणसाबद्दल बोलत असताना तुकाराम महाराजाचं प्रमाण ठेवून गेलं, तुम्हाला खपलं नाही आणि तुम्ही बस बस किती प्रमाण ठेवता तिकडले, तुम्हाला काय अधिकार आहे प्रमाण ठेवायचं? तुमच्या प्रमाणाशी निगडीत सुद्धा नव्हतं ते बोलणं. आमच्या कैलास पाटलांना सांगून गेले, मामा बिघडते बरं तरी सांगलो, हे अति शहाणं जर असेल तर मला समजून घ्यायचे कोणाला म्हणाले ते.
पण गुडघ्यात जर अक्कल असली त्याला कोण काय करावं? मी का सांगून गेलो की बाबा जगमित्र मारुती पाटील असणारे एवढे निष्ठावंत भक्त होते की त्या देवाला सुद्धा खाली यावं लागलं यायला मार्ग दाखवण्यासाठी. का म्हणलो ते बी म्हणत नव्हतो महाराज, म्हणजे गणाचा कवी करता जगमित्र असल्या कारणाने म्हणलो. दिगंबर मामाने इथे भजनाला लावले आपल्याला, दिगंबर मामाचं नाव सोडून टाकून दुसऱ्या जर मामाचं नाव घेतलं दिगंबर मामाला काय वाटेल मामा? म्हणून महाराज काय म्हणतात, आविजेचा सोडून संग होऊ आनंद नामी दंग, होऊ.